एक यशस्वी व्यावसायिक आणि त्याचवेळी एक समर्पित समाजसेवक, या दोन्ही भूमिका एकाच व्यक्तीमध्ये असू शकतात का? हा प्रश्न अनेकांना पडतो. तर स्वानंद समुद्र यांचा प्रवास याच प्रश्नाचं एक सुंदर उत्तर आहे. आज आपण हेच समजून घेऊया की त्यांनी संपत्ती आणि सेवा यांचा हा अनोखा संगम कसा साधलाय.
त्यांच्या कामाचं मूळ सूत्र काय आहे? तर हेच वाक्य. त्यांच्यासाठी पैसा कमवणं हे अंतिम ध्येय नाहीच, तर तो पैसा वापरून कुटुंबांना आर्थिक सुरक्षा आणि मनशांती देणं हे खरं काम आहे. किती मोठा विचार आहे, नाही?
तर हीच आहे ती गोष्ट, संपत्ती आणि सेवेच्या संगमाची. त्यांचा प्रवास म्हणजे व्यावसायिक यश आणि सामाजिक बांधिलकी एकत्र कशी नांदू शकते याचं एक उत्तम उदाहरण आहे. पाहूया त्यांनी हे दोन मार्ग एकत्र कसे आणले.
3 दशकं, हो, हे यश काही एका रात्रीत मिळालेलं नाही. यामागे आहे तब्बल 30 वर्षांपेक्षा जास्त अनुभव आणि याच अनुभवामुळे त्यांच्या प्रत्येक शब्दात, प्रत्येक सल्ल्यात एक विश्वास आहे.
चला तर मग त्यांच्या प्रवासाच्या पहिल्या भागाकडे वळूया. संपत्ती निर्मितीचे शिल्पकार. एक आर्थिक सल्लागार म्हणून त्यांची कारकीर्द नेमकी कशी घडली? त्यांनी लोकांची आर्थिक स्वप्न सत्यात कशी आणली?
सुरुवात झाली स्टॉक ब्रोकिंगच्या दुनियेतून. तिथे त्यांनी जवळजवळ 7 वर्ष घालवली. इक्विटी मार्केट आणि म्युच्युअल फंड्सचा सगळा अभ्यास केला आणि मग स्वतःची प्रॅक्टिस सुरू केली. पण इथे एक गोष्ट महत्वाची आहे. त्यांनी फक्त ज्ञान नाही मिळवलं, तर माणसं जोडली, विश्वास कमवला आणि हाच विश्वास आज त्यांच्या कामाचा भक्कम पाया आहे.
त्यांच्या यशाचं खरं रहस्य काय असेल? फक्त फायनान्सचं ज्ञान नाही, तर मोठमोठे किचकट वाटणारे आर्थिक विषय अगदी सोप्या साध्या भाषेत समजावून सांगण्याची त्यांची हातोटी. आणि यामुळेच तर लोकांनी त्यांच्यावर इतका विश्वास ठेवला. हेच तर त्यांचं वेगळेपण आहे.
आणि या विश्वासाचा परिणाम काय झाला, तर जगभरात पसरलेले 4000पेक्षा जास्त गुंतवणूकदार. हा फक्त एक आकडा नाहीये, तर त्यांच्या कामाची पोहोच आणि त्याचा लोकांवर होणारा सकारात्मक परिणाम दाखवतो.
ही तर झाली त्यांच्या व्यावसायिक आयुष्याची एक बाजू. पण आता आपण त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या दुसऱ्या आणि तितक्याच महत्त्वाच्या पैलूकडे वळणार आहोत. आर्थिक यशाच्या पलीकडे समाजसेवेसाठी वाहून घेतलेलं त्यांचं जीवन.
जरा विचार करा, एक दोन वेळा नाही, 10-20 वेळा नाही, तर तब्बल 250पेक्षा जास्त वेळा. हो, इतक्या वेळा त्यांनी जनकल्याण रक्तपेढीसाठी प्लेटलेट्स दान केली आहेत. यावरूनच लक्षात येतं की समाजासाठी काहीतरी करण्याची भावना त्यांच्या मनात किती खोलवर रुजलेली आहे.
आणि हे योगदान फक्त वैयक्तिक दानापुरतं मर्यादित नाहीये. रोटरी क्लबचे अध्यक्ष असताना त्यांनी एका मोठ्या ग्लोबल ग्रँट प्रोजेक्टचं नेतृत्व केलं. म्हणजे बघा, फक्त स्वतः मदत करायची नाही, तर इतरांना सोबत घेऊन संसाधने एकत्र आणून एक मोठा बदल घडवायचा.
आणि त्या नेतृत्वाचा परिणाम, तब्बल 83 लाख रुपये इतका मोठा निधी त्यांनी रक्तपेढीसाठी उभा केला. हे किती कमाल आहे बघा. आपलं व्यावसायिक कौशल्य वापरून समाजासाठी इतकं मोठं काम उभं करणं हे त्याचं उत्तम उदाहरण आहे.
आता बघा, जेव्हा एखादी व्यक्ती दोन वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये इतकं उल्लेखनीय काम करते, तेव्हा त्याची दखल घेतली जातेच. चला तर पाहूया स्वानंद समुद्र यांच्या या दुहेरी प्रवासाला कोणकोणती मान्यता मिळाली आहे.
त्यांच्या कामाची दखल मीडियानेही घेतली. CNBC TV 18 आणि टाइम्स ऑफ इंडियामध्ये त्यांच्यावर लेख आले. एवढंच नाही, तर त्यांनी लिहिलेल्या MONEY MATTERS या पुस्तकाला Golden Book Award मिळाला आणि कोटक लाईफने तर त्यांच्या MDRT यशाबद्दल चक्क एक विशेष टपाल तिकीट काढून त्यांचा सन्मान केला. ही यादीच त्यांच्या अष्टपैलू कामाची साक्ष देते.
पण त्यांचं काम इथेच थांबत नाही. हे जे काही ज्ञान, जो काही अनुभव त्यांनी मिळवलाय, तो ते फक्त स्वतःपुरता ठेवत नाहीत. अनेक कॉलेजांमध्ये गेस्ट लेक्चरर म्हणून जातात आणि पुढच्या पिढीला, भावी फायनान्स प्रोफेशनल्सना प्रेरणा देण्याचं, त्यांना घडवण्याचं काम करतात.
तर आता आपण या प्रवासाच्या समारोपाकडे येतोय. या सगळ्यातून एक गोष्ट स्पष्ट होते की स्वानंद समुद्र यांनी फक्त यश नाही मिळवलं, तर एक वारसा तयार केलाय. उद्यम आणि सेवा या दोन्ही मूल्यांवर उभा असलेला एक भक्कम वारसा.
आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे हा वारसा आता पुढच्या पिढीकडेही जातोय. त्यांचा मुलगा कैवल्य आता त्यांच्यासोबत या कामात सामील झाला आहे. तीच मूल्य, तीच कामाची पद्धत तो पुढे घेऊन जातोय.
त्यांच्या कामाची पद्धतही खूप खास आहे. म्हणजे कसं, तर जुन्या काळातलं वैयक्तिक लक्ष आणि मार्गदर्शन आणि त्याला जोड दिली आहे आजच्या नव्या डिजिटल साधनांची. यामुळे काय होतं, तर लोकांना आधुनिक तंत्रज्ञानाचा फायदाही मिळतो आणि तो जो एक मानवी स्पर्श असतो तोही जपला जातो.
स्वानंद समुद्र यांची ही संपूर्ण गोष्ट ऐकल्यावर मनात एक प्रश्न नक्कीच येतो की आपण आपल्या व्यावसायिक आयुष्यात यशस्वी होताना त्याचवेळी समाजासाठी काहीतरी अर्थपूर्ण योगदान कसं देऊ शकतो, यावर विचार करायला हवा, नाही का?